मला सांगायला अभिमान आहे, या सगळ्या गोष्टींचा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांसाठी इथं राबवत असताना येणाऱ्या अडीअडचणी, या मुलांच्या दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी या कुठंतरी विचारां एकमेकांच्या विचारांच्या देवाणघेवाणीनं त्या पुढं जात असतात आणि म्हणून त्या कुठल्या प्रकारचे बदल करावेत, काय प्रकारचा संवाद व्हावा, या सगळ्यांसाठी आम्ही सगळेजण एकत्र काम करत आहोत. महाराष्ट्रात जवळपास पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अगदी खालचा कोकण असेल, या भागात विविध अकॅडमींच्या म्हणण्यापेक्षा आमच्या संस्थांच्या संस्थापकांशी आमचं बोलणं चाललंय की आपल्या मुलांमध्ये अजून काय कलागुण वेगळ्या आणता येतील, काय वेगळं देता येईल. या हेतून मागच्या महिन्यामध्येच आमची एक पालक मिटिंग झाली. त्या पालक मिटिंगला सरांना मी आमंत्रित केलं होतं की सर तुम्ही या, एकदा आपण सगळं बघूयात आणि मग त्याच्यानुसार आपल्याकडे पण काही बदल करता येतील का, या हिशोबानं तो सगळा चर्चा झाली. आणि एकाच महिन्याचा अजून कालावधी पूर्ण होतोय तोपर्यंत सरांनी तुमची पालक मिटिंग घेतली. मी अगदी इथं आवर्जून एक गोष्ट नमूद करेल, खरं तर बऱ्याच वेळा आपली सगळी लेकरं म्हणजे पालकांसाठी जास्त बोलणं असेल, आपली लेकरं जेव्हा आपण या संस्थेत पाठवतोय, टाकणं हा शब्द मला जरा वेगळा वाटतो. आपण पाठवतोय, इथं पाठवल्यानंतर ना त्या लेकरांच्याकडे लक्ष देणं ही प्राथमिक गरज तुमची आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी, तुम्ही आमच्या संस्थेमध्ये इथं येऊन पैसे भरताय, आम्हाला सांगताय की सर काम करा, सर रात्रंदिवस काम करतायत, पण त्याचा एक आढावा एक चांगल्या पद्धतीनं तुमच्या आमच्यापर्यंत व्हावा या हेतून हा पालक मेळावा आजचा या ठिकाणी आयोजित आहे. आणि मी स्वतःला म्हणजे लय मोठा असे समजून घेईल की म्हणजे कुठली कृपा माहित नाही की आजच्या टायगर करिअर अकॅडमीच्या पहिल्या पालक मेळाव्याला मला तर तुम्ही आमंत्रित केलं आणि मी जे